नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. WINGS OF SHREEYASH या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये भक्ती आणि श्रद्धेच्या एका नवीन प्रवासात मी अपूर्वा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण एका अशा ठिकाणी आलो आहोत जिथे गणपती बाप्पा मोरया या जयघोषातील मोरया या शब्दाचा उगम झाला. आम्ही म्हणजेच मी, सागर आणि आमचा श्रीयश आज चिंचवडच्या श्री मोरया गोसावी मंदिरात आलो होतो. हा ब्लॉग फक्त एका मंदिराची माहिती नाही, तर तिथे आम्हाला आलेली स्वामींची प्रचिती आणि बाप्पांचा आशीर्वाद यांचा एक सुरेख संगम आहे. चला मग अनुभवूया हा भक्तीचा सोहळा. मंदिराच्या परिसरात पाऊल ठेवताच एक वेगळीच शांतता जाणवते. हे मंदिर पवना नदीच्या काठी वसलेलं असून इथला निसर्ग आणि मंदिराची जुनी दगडी वास्तुकला मनाला अगदी मोहून टाकते. तुम्ही पाहू शकता मंदिराचा हा परिसर किती स्वच्छ आणि प्रसन्न आहे. जुन्या काळातील या भिंती आणि हे बांधकाम पाहून आपल्याला आपल्याच संस्कृतीचा अभिमान वाटतो. आम्ही थोडा वेळ इथेच रेंगाळलो, कारण इथल्या हवेतच एक वेगळी भक्ती होती. मंदिराच्या आत जाण्यापूर्वी आम्ही काही वेळ या विशाल परिसराचे निरीक्षण करण्यातच घालवला. चिंचवडच्या गजबजलेल्या शहरात असूनही या मंदिर परिसरात पाऊल टाकताच जणू आपण दुसऱ्याच जगात आलो आहोत असं वाटतं. येथील दगडी बांधकाम या मंदिराच्या प्राचीनतेची आणि श्रीमंतीची साक्ष देतं. हे मंदिर पवना नदीच्या काठावर वसलेलं आहे. नदीची मंद झुळूक आणि मंदिरातील घंटानाद एक वेगळंच आध्यात्मिक वातावरण तयार करतात. परिसरात खूप जुनी आणि मोठी झाडं आहेत, ज्यामुळे उन्हातही इथे कमालीची सावली आणि शीतलता जाणवते. श्रेयस तर इथं असलेल्या मोकळ्या जागेत आणि प्रसन्न वातावरणात खूपच आनंदी दिसत होता. परिसरात असलेली ती उंच दीपमाळ पाहून मन अगदी प्रसन्न झालं. मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यात स्वच्छता इतकी सुंदर राखली होती की तिथे तासनतास बसून राहावंसं वाटत होतं. इथल्या दगडी पायऱ्या आणि भिंतींवरून हात फिरवला की आपल्याला आपल्याच पूर्वजांच्या कलेचा हेवा वाटतो. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मिळणारी ही शांती मनाला गाभाऱ्यातील दर्शनासाठी तयार करते. भक्त मंडळींची ये जा सुरू असूनही इथे एका प्रकारची शिस्त आणि शांतता आहे, जी आजकालच्या धावपळीच्या जगात दुर्मिळ होत चालली आहे. दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या भिंतींवर लावलेली सुंदर चित्रे पाहायला गेलो. ही केवळ चित्रे नाहीत, तर श्री मोरया गोसावी महाराजांच्या जीवनाचा जिवंत इतिहास आहे. प्रत्येक चित्रात त्यांच्या जीवनातील एक एक महत्त्वाची घटना रेखाटली आहे.
बघा, या चित्रात मोरया गोसावी महाराजांना झालेला बाप गणपती बाप्पाचा साक्षात्कार दाखवलेला आहे. बाप्पांनी त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्यांना कसं दर्शन दिलं हे पाहून खरंच खूप छान वाटतं. या चित्रांमधून त्या काळातील भक्ती आणि तपश्चर्या किती कठीण होती याची जाणीव होते. श्रीयशला आम्ही या चित्रांमागच्या गोष्टी सांगत होतो, जेणेकरून त्यालाही आपल्या महान संतांच्या कार्याची माहिती मिळेल. ही सर्व वॉलमाउंट चित्रे अतिशय सुबक आणि माहितीपूर्ण होती. आणि खरं सांगायचं तर आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास ठरला, कारण इथे अनपेक्षितपणे आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य पादुकांचं दर्शनही घेता आलं. व्हिडिओ शूट करता आला नाही, पण तरी देखील दर्शन खूप छान झालं. ते म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तसंच स्वामींच्या पादुका तिथे असणं हा आमच्यासाठी एक संकेतच होता. तुम्हाला आयुष्यात पावलं पावली स्वामींची प्रचिती येते, पण या पवित्र मंदिरात जिथे मोरया गोसावींची तपश्चर्या आहे तिथे स्वामींचे दर्शन होणं हा आमच्यासाठी खरंच एक सुंदर आणि अद्भुत योगायोग होता. तिथं उभं राहिल्यावर खरंच अंगावर शहारे येत होते आणि मन अगदी शांत झालं होतं. स्वामींच्या अस्तित्वाने संपूर्ण परिसर चैतन्यमय झाला होता. तर असा होता आमचा मोरया गोसावी मंदिराचा हा भक्तिमय प्रवास. परिसर पाहण्यापासून ते स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेईपर्यंत खूप दिव्य आणि सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.